माझ्या सर्व मित्रांनो, ही पहा आणखी एक आत्महत्येची बातमी. वृद्ध महिला, का बरं तिला आत्महत्या करावीशी वाटत असेल? कारण तिला जे काही त्रास असेल तो सहन होत नसेल, शारीरिक किंवा आणखी काही. म्हणजेच कसं की आज वृद्धांची परिस्थिती अतिशय हालाकीची झालेली दिसते. पुढच्या पिढीला तयार करण्यात यांनी आयुष्य वेचलेलं असतं. अंतसमयी त्यांच्यावर अशी पाळी यायला नको, ही दक्षता सरकारने आणि समाजाने घेणं गरजेचं आहे. आत्महत्यासारख्या टोकाच्या भूमिकेला कोण जातं याचंसुद्धा मानसशास्त्रज्ञांनी अभ्यास करणं गरजेचं आहे. मायसेल्फ Ramdas Khandagde.